वारणा आणि कृष्णा या दोन नद्यांच्या संगमावरील हरिपूर या ऐतिहासिक गावाचा तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र म्हणून विकास करण्यासाठीचा आराखडा शासनाला सादर करणार आहे. त्याची सुरुवात झाली आहे. यापुढं अधिक निधी उपलब्ध करून एक अव्वल दर्जाचं प्रसिद्ध असं पर्यटन क्षेत्र इथं विकसित करू, अशी ग्वाही आमदार सुधीर गाडगीळ यांनी दिली आहे. आमदार गाडगीळ यांच्या प्रचारार्थ आज हरिपूर इथं प्रचार फेरी काढण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, भाजपचे ज्येष्ठ नेते अरविंद तांबवेकर, सरपंच राजश्री तांबवेकर, युवराज बोंद्रे, महेश बोंद्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. संभाजी मित्रमंडळ, कृष्णामाता मित्रमंडळ, वंदे मातरम मित्रमंडळ, भोईराज मित्रमंडळ, विजयंता मित्रमंडळ, छत्रपती शिवाजी मित्रमंडळ, स्टार मित्रमंडळ, अजिंक्य शिवा मित्रमंडळ, शिंदेवाडा रणझुंजार मित्रमंडळ, मोरेश्वर मित्रमंडळ अशा प्रमुख मार्गांवरून प्रचार फेरी काढण्यात आली.